सगळ्यांना नमस्कार, गुड ओम नमः शिवाय. आज सोमवार आणि आजची आपली पूजा आहे शिव भक जीव म्हणजे शिव भगवान. उद्याची पुन्हा लाईव्ह आपली खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण उद्या हरिहर भेट म्हणजे त्रिपुरा त्रिपुरारी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी हरिहर भेट असते. तर आपल्याला त्या हरिहर भेटेची पण उद्या मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सो उद्या पण लाईव्हला जॉईन व्हा, कारण दोन मी घरात नसल्यामुळे माझा लाईव्ह झालेला नव्हता. तर मी तुम्हाला आता सांगणार आहे की आज काय आहे. आज आहे प्रदोष व्रत. तीन नोव्हेंबर रोजी काय आहे? प्रदोष. आणि ह्या काळात आपल्याला आपल्या भगवान शिवांची पूर्ण मनापासून पूजा अर्चा करायची आहे. काय करायचं आहे? मंत्र म्हणायचे, पूजा अर्चा करायची आहे. जसं आपला भक्तीचा चॅनल आहे, मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते की जेवढी जमेल ना तेवढी भक्ती करत राहा, आणि मग मात्र त्याचं फळ सगळ्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. सो आज आपल्याला भगवान शिवांची काय करायचे आहे? हाय, गुड इव्हनिंग. काय करायची पूजा, आपल्याला काय सेवा करायची? तर आज आहे ना अभिषेक करू शकता. उपवास धरला असेल तर वेल अँड गुड. पण ह्या पूजेचं मुख्य काय असतं माहिती आहे का? आपला चंद्रदोष, सगळी सगळे रोग दूर करणे, दुःख कमी करणे. संध्याकाळी आपल्याला सूर्यास्ताच्या वेळेस आपल्याला पूजा करायची कोणाची? शिवभगवानची. कारण सोमवार आला ना, सोमप्रदोष म्हणतात याला. तर संध्याकाळी साडेपाच म्हणजे पाच वाजून चौतीस मिनिटांपासून आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत आजचा सोमप्रदोष आहे. तर त्या काळात आपण पूजा करू शकतो आणि आपल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकतो भगवान शिवांना प्रार्थना करून. तर आपण आज ना खूप जण उपवास पण करतात, कारण चंद्रदोष वगैरे असतात ना, सगळ्या बाधा असतात, म्हणजे काही आजार असतात, काही दुःख असतात. बघा प्रत्येकाला ना हे संसाराचं म्हणजे ह्या संसार असा आहे, संसारिक म जीवनामध्ये आपल्याला अडचणी, दुःख हे सगळे येतच राहतं. त्यामुळे आपल्याला त्याच्यासाठी काहीतरी काही ना काहीतरी उपाय करतच राहायचे असतात. तर महादेवांचा जप पण तेवढाच महत्त्वाचा आहे. महादेवांचा जप करायचा आहे आपल्याला. आणि आज सोमवार आहे, सोम प्रदोष आहे, प्रदोष आहे म्हणून आपल्याला निदान कुठला जर दुसरा येत नसेल तर ओम नमः शिवाय तरी हा तरी जप कराच करा. मग एकशे आठ वेळा केला तरी चालेल. जर वेळ नसेल तर अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा करायचा आहे. कारण आपल्या मागचे सगळे दोष दूर होण्यासाठी खूप मोठी मदत होते. शिवशंकर तुम्हाला माहिती आहे ना, भोळा शंकर असतो शिवशंकर. मग आपण जे पण मागतो ना आजच्या दिवशी तर ते ते असे हा हात भरून देतो आपल्याला हा भगवान शिवभगवान. म्हणून आपल्याला ओम नमः शिवायचा तरी जप करायचाच आहे. मग ह्या प्रदोषाचं तुम्हाला म्हणूनच सांगत होते बघा, आज काय काय उपाय पण केलेले असतात. कापुराचा उपाय होतो, लवंगांचा उपाय होतो. तीन किंवा पाच लवंगा घ्यायच्या, ते देवापुढे त्या कापूर वगैरे टाकून त्याच्यामध्ये ते जाळायच्या, मग आरती करायची, धूपदीपांची आरती करायची, सगळ्या घरात तो लवंगांचा धूर फिरवायचा, म्हणजे घरातले सगळे दोष दूर होतात असं आहे. तर सगळ्यांनी मिळून ज्यांना जमतं ना, आता कोणी कोणी ऑफिसमध्ये पण असेल, कोणी ट्रॅव्हलिंग करत असेल, कोणी काहीतरी बिझी असेल, कोणी किचनमध्ये असेल, तर जेवढं जमतं ना तेवढं करा. श महादेवाने पार्वतीची पूजा आज केली ना ह्या प्रदोष काळामध्ये तर काय होतं, सगळे आजार दूर होतात, समृद्धी येते, सुख येतं. आणि सोमवार आलाय म्हणून ह्या सोमप्रदोष आहे म्हणून आजच्या दिवशीची खूप म्हणजे महत्त्व आहे आजच्या पूजेला. तर सगळ्यांनी जेवढं जमेल ना तेवढी सेवा करत राहा, कारण सेवा केल्यानंतर तुम्हाला लॉस तर काहीच होणार नाही. समजा फायदा नाही झाला, समजा प्रत्येकाच्या आपल्या आपल्या कर्मानुसार त्याचं फळ मिळतं, हे तुम्हाला मी खूप वेळा सांगते. आपल्या व्हिडिओजमध्ये पण मी तुम्हाला हे सांगत असते. आपल्या कर्माची फळं जेव्हा आपलं नशीब उघडतं ना, जेव्हा वेळ असते ना, तेव्हाच आपल्याला सगळ्या गोष्टी मिळतात. आपल्या जेवढं आपल्या नशिबात आहे ना त्याच्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. तुम्ही खूप मागाल पण ते नसतं, तसं नसतं. आपलं कर्म जेवढं चांगलं ना तेवढं आपल्याला लवकर फळ फळ मिळतं. आणि जर काहीतरी असतील त्रुटी तर थोडा वेळ लागतो, पण उपाय, सेवा, मंत्र तर असं करणं बंद करू नका, ते चालूच राहू द्या. जेवढं जमेल तेवढं करायचं आहे. भगवान शिवांची आरती करायची आपल्याला सगळं झाल्यानंतर. छो छोटा का असेना, म्हणजे साखरेचा का असेना प्रसाद म्हणून दा सगळ्यांना प्रसाद द्यायचा. आणि चंद्राचं पण दर्शन करायचं असतं. दीर्घायुष्याने उत्तम आरोग्य लागतं, लाभतं आपल्याला, म्हणून आज चंद्रदर्शन पण करायचं आहे. चंद्राच्या त्रासातून पण आपल्याला मुक्ती मिळते, त्याच्यामुळे मनातील इच्छा सगळ्या पूर्ण होतात. पार्वती महादेव आणि पार्वती आहे ना, शंकर पार्वती लवकर प्रसन्न होतात, म्हणून आज आपल्याला उपाय. आता आपलं लाईव्ह झालं ना की मी करणार आहे, म्हणजे निदान ओम नमः शिवायचा जप करेल मी एकशे आठ वेळा, आणि मी आपल्या लाईव्हमध्ये पण घेणार आहे. आणि मी परत लवंगांचा पण तीन लवंगांचा किंवा पाच लवंगांचा उपाय पण करणार आहे. त्या कापरासहित आपल्याला लवंगा जाळायच्या आहेत. त्या पहिल्यांदा तांदूळ घ्यायचे, तुम्हाला दाखवते कशात घ्यायचं.
असं छोटंसं माझ्याकडे आहे हे, हो, म्हणजे आपण कापूरसाठी जे लावतो त्याच्यामध्ये. मग ह्याच्यामध्ये मी तांदूळ टाकणार खाली पहिल्यांदा, मग त्याच्यावरती कापूर आणि मग त्याच्यानंतर तीन किंवा पाच लवंग टाकणार आणि मग आपण हॅलो राकेश पांडे हॅलो जी, हां, मग ते आपण सगळ्या घरात तो धूर फिरवायचा आहे असा आपल्या हाताने आपण असं म्हणजे आपण असं करतो ना, हे असं असं करून आपल्याला तो सगळ्या घरात तो लवंगांचा धूर, लवंग आणि कापूरचा धूर फिरवायचा आहे. म्हणजे ज्या काही निगेटिव्ह शक्ती असतील, ज्या काही कटकटी असतील त्या बाहेर निघून जाव्यात म्हणून. संध्याकाळच्या वेळेत मोस्टली हे रोज करायचं असतं, पण रोज जर नाही ना जमलं तर असा जेव्हा स्पेशल दिवस असतो ना तेव्हा करायचंच असतं. शनिवार, अमावस्या, पौर्णिमा, सोमप्रदोष, शनिप्रदोष असा असतो ना तेव्हा करायचंच आहे. एकादशी मोस्टली रोज करायचं. आपलं वैवाहिक जीवन एकदम असं सुखी होऊन जातं, घरात शांती येते आणि आनंद होतो. असं सगळं म्हणजे अविवाहित मुलींनी मुलांनी हे सगळं करायचं आहे. आता बघा आजकालची मुलं इतकं मानत नाहीत, तर आपण आईवडिलांनी, पॅरेंट्सनी त्यांना हे त्याचं महत्त्व पटवून द्यायचं आहे. तुम्ही किती पण पुढे जा, किती पण ॲडव्हान्स्ड व्हा, किती पण तुम्ही असं लाईफ असं हे जगा, म्हणजे आत्ताचं जे चालू आहे ते म्हणजे आधुनिक, पण ना ह्या गोष्टींना सोडू नका, टाळू नका, कारण तो पण आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. प्रार्थना करणं, सेवा करणं, मंत्र करणं, पूजा करणं हा आपल्या लाईफचा, आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. त्याला सोडून चालणार नाही आहे. त्याच्यावरतीच आपण आपण चाल म्हणजे जगतोय, चाललोय, आपलं लाईफ त्याच्यावरतीच चाललेलं आहे. तर आपल्याला ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. चंद्राचा पण म्हणू शकता मंत्र, पण असं मोस्टली तर ओम नमः शिवायचा म्हणा, किंवा मग हा गायत्री मंत्र म्हणू शकता तुम्ही. काय, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिन पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षे मामृतात, हा पण म्हणू शकता. जो सोपा वाटेल ना तो म्हणा. हे खूप प्रभावी मंत्र आहेत. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात हा म्हणू शकता मंत्र. ओम नमः शिवाय हा म्हणू शकता मंत्र, किंवा ओम त्र्यंबकम यजामहे हा पण म्हणू शकता. जो पाहिजे तो तुम्हाला सोपा वाटतो तो तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. सगळ्यात सोपा अजून एक मंत्र सांगते, ओम सोम सोमाय नमः हा एक मंत्र आहे, तो पण तुम्ही म्हणू शकता. आता मी ओम नमः शिवाय पण म्हणणार आहे, ओम सोम सोमाय नमः पण म्हणणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो पाहिजे तो म्हणू शकता. चंद्राचे पण प्रभावी मंत्र आहेत. ओम श्राम श्रीम सोम सहा चंद्रमसे नमः हा चंद्राचा मंत्र आहे, चंद्राचा गायत्री मंत्र आहे. तो सुद्धा ह्या सोम प्रदोष व्रताच्या दिवशी खूप म्हणजे ह्या ह्या प्रदोषला तो स म्हणजे त्याच्याशी रिलेटेड असतो, म्हणून तो त्याच्याशी निगडीत आहे, म्हणून आपल्याला तो पण म्हणायचा असतो. म्हणजे यथा आज यथाशक्ती दान करायचं असतं, गायत्री मंत्र म्हणायचा असतो, स्तोत्र म्हणायचे असतात, ओम नमः शिवाय, हर हर महादेव असं म्हणू शकता.
जेवढं करेल ना आपण तेवढं कमी असतं, पण आपल्याला जेवढं जमेल तेवढं तरी करू शकतो ना आपण. असं नाही आहे की आपण काहीच नाही करू शकत. पाच मिनिटे, सात मिनिटे, दहा मिनिटे काढूच शकतो आपण देवासाठी आणि काढायचेच आहेत. सो आपल्याला जर काय हवं असेल ना देवाकडून तर फक्त मागायचं नाही आहे, आपल्या साईडनी पण तो प्रयत्न केला पाहिजे ना. आपण जर प्रयत्नच नाही केला तर काय होणार? काहीच नाही होणार. आता उद्या पण आपल्याला सेवा करायची रात्री बारा वाजता. कोण कोण करणार आहे आता उद्याच्या लाईव्हमध्ये मी सांगते तुम्हाला. उद्या काय आहे? उद्या हरिहर मिलन आहे ना. उद्याच्या दिवशी आहे ना, त्रिपुरारी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू एकमेकांना भेटले होते. उद्या सांगेल मी तुम्हाला लाईव्हमध्ये. त्याचं लाईव्ह संध्याकाळी नक्की जॉईन करा. आणि काय काय व्हायचं आहे, बेलपत्र वगैरे आणून ठेवा, तुळशीपत्र, तुळशीचे पानं, बेलपत्र आणून ठेवा. उद्या आपल्याला उद्याचा आहे ना उपाय तो उलटा असतो, म्हणजे भगवान शिवांना आपण बेलपत्र उद्या नाही वाहत, उद्या तुळशीची पानं वाहतो आणि आपल्या विष्णूंना आपण उद्या वाहतो बेलपत्र, असं असतं. तर त्यामुळे उद्याची लाईव्ह नक्की हे करा, जॉईन करा. तर ही प्रदोष व्रता व्रत असं असतं, तुम्हाला जेवढं जमतं तेवढं करा, जेवढं नाही जमत तेवढं सोडा. देवाला माफी मागा की मला एवढंच फक्त जमतं, तर मला म्हणजे प्रसन्न हो माझ्यावरती, कृपा कर, माझ्या कुटुंबाला सुखी ठेव, मला सुखी ठेव, सगळ्यांना आरोग्य लाभू दे, हे सगळं म्हणायचं आहे आपल्याला. त्यामुळे आपल्याला थोडा थोडाफार वेळ देवासाठी संध्याकाळचा, सकाळचा जो जमेल तो द्या. संध्याकाळ ऑफिसमध्ये असाल तर सकाळी द्या, सकाळी लवकर जात असेल तर संध्याकाळी द्या. हे असं आपल्या देवासाठी आपल्याला थोडंफार करायचं आहे गोष्टी. सो कोणाचाही मेसेज येत नाही, म्हणजे सगळ्यांनी लाईव्हचे कुठे काय जॉईन केलं मला माहिती नाही आहे. कुणाचा मेसेज येत नाही. राकेश पांडेजी thank you तुम्ही जॉईन केलं म्हणून. आपण उद्याची लाईव्ह घेणार आहे, त्याच्यामध्ये खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह माहिती देणार आहे. तर उद्याची लाईव्ह नक्की जॉईन करा, कारण उद्या पण तुम्हाला संध्याकाळी काय काय करायचं त्याचं सगळं माहिती मी सांगणार आहे. आज ज्याने ज्यांनी जॉईन केलं त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलला भेट द्या. तुलसी विवाहाबद्दल खूप सारी माहिती, खूप सारे मंत्र, कथा, आरती, स्तोत्र, मंगलाष्टक सगळं आपल्या चॅनलवरती मी दिलेलं आहे. तर ते एकदा भेट द्या. तुम्हाला जर येत नसेल म्हणतात तर सोडा आणि मग तुलसी विवाह करा, असं मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं. काल म्हणजे दोन दिवसापूर्वी आपला फ्रायडेला झाला होता लाईव्ह. शनिवार रविवार मी बाहेर होते इव्हिनिंगला, त्यामुळे मला घेता नाही आलं. पण मोस्टली उद्या होणारच आहे. मोस्टली कधीतरी नाही होत, नाहीतर उद्या होणारच आहे. उद्याची लाईव्ह नक्की जॉईन करा आणि असंच थोडंसं भक्तिमय वातावरण संध्याकाळी ठेवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये, कारण भक्तीशिवाय आपली लाईफ नाही आहे.
किती पण आधुनिक व्हा तुम्ही, किती पण, पण तुम्हाला भक्तीशिवाय पर्याय नाही आहे, देवाशिवाय पर्याय नाही आहे. थोडंसं तरी प्रार्थना करा, बघा किती सु म्हणजे किती छान वाटतं तुम्हाला घरात, एकदम प्रसन्न वाटतं. धूप लावायचं आहे घरात रोज, नुसता उदबत्ती नाही लावायची, धूप पण लावायचं. तुम्हाला मी धूप दाखवते कसा असतो. हे अशा प्रकारचा धूप असतो, याच्यामध्ये धूप आहे, मी ॲड नाही करत आहे, तुम्हाला दाखवते फक्त. हे असा धूप असतो, हा मी धूप लावते. संध्याकाळच्या वेळेस धूप नक्की लावायचा असतो घरामध्ये. हे असा असतो धूप, कुठला पण मिळेल तो घेऊन या आणि लावा. चला आपली लाईव्ह इकडेच थांबवते. उद्याची लाईव्ह नक्की जॉईन करा, कारण उद्या संध्याकाळचे उपाय मी सांगणार आहे. उद्या श्री हरी भेट आहे, हरिहर भेट आहे, तर त्याच्याबद्दल काय काय सेवा करायची, काय काय कशामुळे तुम्हाला त्याचं फळ मिळू शकतं, हे सगळं मी सांगणार आहे. चला लाईव्ह जॉईन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. इथेच थांबते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. Thank you so much. मी आता आपली लाईव्ह संपल्यानंतर ओम नमः शिवाय मंत्र म्हणणार आहे. लाईव्ह मोठी होईल आणि माझा पण वेळ, माझा पूजेला वेळ द्यायचा मला थोडासा, म्हणून सो सॉरी. आपण उद्या पुन्हा भेटू. चला thank you, bye bye.